नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. नुकतेच परभणी येथे झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकांकडून विटंबना करण्यात आली. या निंदनीय घटनेचा निषेध मिरजेतील महाविकास आघाडीकडून करण्यात आला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन दोषींवर कडक कारवाई करावी असे निवेदन तहसीलदार महोदयांना दिले. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष प्राध्यापक मोहन वनखंडे सर, तानाजीदादा सातपुते, अण्णासाहेब कोरे, संजय बापू मेंढे, अण्णासो खोत, योगेश जाधव, प्रमोद इनामदार, धनराज सातपुते, शिवाजी दुर्वे, दिगंबर जाधव, युवा नेते सागरदादा वनखंडे, प्रदीप सावंत, कपिल कबाडगे, मनोज नांद्रेकर, जहीर मुजावर, सुलेमान मुजावर, वसीम रोहिले, श्रीनाथ देवकर, अमोल पाटील, तुषार खांडेकर, सुनील गुळवणे, हर्षद जोशी, विशाल भानुशे, सौरभ चंद, श्रीधर तवटे, वेद वाघमारे, अजिंक्य पवार इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक मोहन वनखंडे सर म्हणाले,
काँग्रेस पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाच्या वतीनं परवा परभणीमध्ये झालेल्या भारतीय राज्यघटनेचा, संविधानाचा जो अपमान करण्यात आला किंवा त्याची जी अशा घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते इथं एकत्रित जमलेलो आहोत. खरं तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना, संविधान आणि या संविधानाच्या वरती चालणारा हा पूर्ण भारत देश, महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्र आणि अशा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं आपल्या संविधानाची विटंबना होते, कोणीतरी त्याचा छेडछाड करतंय, हे खरंच निषेधार्ह आहे. मी पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं या घटनेचा निषेध व्यक्त करतोय आणि अशा मातेपुरेवरती कडक कारवाई करावी अशी ही मागणी आम्ही आज निवेदनाद्वारे तहसीलदारांच्या करतोय. त्याचबरोबर नुकत्याच आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये हिंदू साधू संतांवरती किंवा हिंदू नागरिकांच्यावरती तिथं अत्याचार होतोय, त्यांच्यावरती अमानुष असे हल्ले होत आहेत, काही साधू संतांना अटक केली जाते. त्याही घटनेचा आमच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल किंवा आमच्या महाविकास आघाडी सर्व घटक पक्षाच्या वतीनं मी त्यांचाही निषेध व्यक्त करतोय. अशा घटना वारंवार घडू नयेत अशी काळजी राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने घ्यावी अशी आज आम्ही निवेदन तहसीलदारांना सर्व मान्यवरांच्या हस्ते आज आम्ही देत आहोत.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतातील सर्व क्रांतीवीरांना अभिवादन करतो. आज इथं आम्ही मिरजमध्ये, मिरज तहसीलदार ऑफिसमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, उबाठा गट हे सर्वजण महाविकास आघाडीचे इथले पदाधिकारी आणि मराठा महासंघाचे पण सर्व पदाधिकारी आम्ही येऊन इथं जे काही परभणीमध्ये परवा दिवशी जे काय संविधानाचे अवमान झाला त्याबद्दल आम्ही सर्वजण निषेध व्यक्त करतोय. आणि तसंच बांगलादेशमध्ये जे काय संत गुरुवरांवर हल्ला झाला त्याचा पण आम्ही इथं मोठ्या प्रमाणात निषेध करतोय. आज जे काही देशामध्ये हे काय चाललेलं आहे हे काय बरोबर नाही आहे, कारण असं जे परभणीमध्ये काय तर नवीन स्टंट आणि नवीन काय तर झालं पाहिजे असं हे काय चालू आहे हे देशासाठी घातक आहे. त्यामुळं आम्ही मिरजमध्ये सर्व नागरिक व सर्व पदाधिकारी या गोष्टीचा मोठ्या प्रमाणात निषेध करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.